जसं की घरच्यांना खूप शॉक वाटला होता की नंबर प्लेट जी आहे ती माझ्या बर्थडेची मिळाली खूप. पण पूजा छान झाली आणि ओव्हरऑल इथे पूजेसाठी अराउंड सेव्हन्टी युरो घेतात. मस्त झाला पण हार खरंच छानही दिसत आहे, है ना, खूप सुंदर दिसत आहे.
छान झाला. हम्म.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज खूप खास दिवस आहे आणि छान मी साडी वगैरे घातलेली आहे. अं, तुम्हाला माहिती आहे आपल्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर म्हणजे कार आलेली आहे आणि त्या दिवशी ज्या दिवशी आम्ही आणली त्या दिवशी मंदिरात जाऊन अशी छान पूजा करता नाही आली, त्याच्यामुळे आज रजत मंदिरामध्ये गेला आणि मला आठवा महिना सुरू आहे, त्याच्यामुळे मला जाता नाही आला मंदिरामध्ये. आठवा महिना सुरू असल्यानंतर बाहेर जाता येत नाही, त्याच्यामुळे तो आणि एक वरती इंडियन कपल राहते, अं, ते सगळे जाऊन आले, दर्शन घेऊन आले. त्याच्या काही क्लिप्स आहेत त्या मी इथे अटॅच करते, ते तुम्ही बघू शकता.
तर आज आम्ही गाडी घेतली आहे, तर आम्ही चाललो आहे मंदिरात आणि मंदिरात जाऊन आम्हाला गाडीची पूजा करायची आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आणि मंदिरात जी गाडीची पूजा होईल ती तुम्हाला दाखवतो. तर आम्ही ॲक्च्युली सिद्धिविनायक मंदिरला जाणार आहे आधी, जे आम्ही तुम्हाला दाखवलं आहे, आणि त्यानंतर जे हा आमचं देवीचं मंदिर आहे, तर दोन्ही मंदिरांमध्ये जाऊ आणि ते मंदिर पण दाखवू आणि गाडीची पूजा पण दाखवू. तर चला मग माझ्यासोबत. तर आत्ता आम्ही जस्ट सिद्धिविनायक मंदिरमध्ये पोहोचलो आहे, पण ॲक्च्युली आम्हाला झालं थोडं लेट, तर त्यामुळे मंदिर जे आहे ते बंद झालं आहे. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊ आणि मग जे हामचं मंदिर आहे आपलं कामाक्षी टेम्पल, तिथे जाऊया.
तर ॲक्च्युली देवीची पूजा झाल्यानंतर गुरुजी एक बाहेर आले आमच्यासोबत आणि बाहेर प्रचंड थंडी होती आणि गुरुजींनी तर काहीही पायात घातलं नव्हतं. आमच्या पायात तरी सॉक्स होते आणि तुम्ही इथे बघू शकता की माझ्या मित्राच्या पायाला थंडीसुद्धा वाजत होती आणि गुरुजींनी पूजा केली आणि खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर थोडीशी दक्षिणा मी गुरुजींना दिली आणि त्यानंतर इथे ना त्यांनी टायरच्या खाली लिंबू ठेवले आणि त्यांनी म्हटलं की थोडंसं गाडी पुढे कर, सो that ते चारही टायरच्या खालचे लिंबू जे आहे ते फुटल्या गेले पाहिजे. त्यानंतर ॲक्च्युली आम्ही ना गाडीला हार लावायचा विसरलो होतो, त्यामुळे कारण गाडीची पूजा व्हायची, तुम्ही नंतर आम्ही गाडीला हार वगैरे लावला आणि तुम्ही इथे बघू शकता आतल्या साईडने त्यांनी अशा प्रकारे पूजा केली होती. तिथे चंदन वगैरे जे आहे ते पण लावलं होतं आणि खरंच खूप चांगलं वाटलं. तर आणि पूजा झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की माझ्या मित्रांनी छान पद्धतीने सजवलं होतं तिथे आणि गुलाबाचं फूल वगैरे गुरुजींनी ठेवलं होतं डॅशबोर्डवर. खरंच खूप प्रसन्न वाटलं आणि ओव्हरऑल जी पूजा आहे गाडीची ती एकदम मनासारखी झाली.
तर ॲक्च्युली आम्हाला यायला वेळ झाला, जसं की तुम्ही आधी व्हिडिओमध्ये बघितलं की आम्ही जे सिद्धिविनायक टेम्पलला गेलो ते तर ऑलरेडी बंद झालं होतं, कारण ते बारा वाजता बंद होतं आणि इथे आणि हे जे मंदिर आहे हे एक वाजता बंद होतं, पण आम्हाला यायला जवळपास बारा पन्नास झाले. त्यामुळे आम्ही पटकन आत गेलो आणि त्यांना सांगितलं आणि मग ते म्हटले की ठीक आहे. मग आमची सगळी पूजा वगैरे झाली मंदिरातली. मग ते म्हणले की तू गाडी इकडे घेऊन ये. मग मी गाडी इकडे घेऊन आलो आणि मग त्यांनी पूजा केली. त्यानंतर इथे ना गाडीच्या समोर त्यांनी टायरच्या समोर आम्हाला लिंब ठेवले आणि म्हटले की तुम्ही लिंब जसं आपल्या इथे करतात तर त्याच पद्धतीने त्यांनी इथे पण केलं. तर जे लिंबूवरनं मी गाडी चालवली तो पण ॲक्च्युली पोर्शन रेकॉर्ड झाला, पण फक्त जेव्हा नेमकं त्यांनी पूजा केली गुरुजींनी तो व्हिडिओ काही शूट झाला नाही. ॲक्च्युली म्हटलं की लवकर आणा लवकर आणा, मंदिर बंद होत आहे. तर मी म्हटलं की दोन मिनटं द्या. तर म्हटलं की नाही नाही लवकर घेऊन ये लवकर घेऊन ये, कारण त्या गुरुजींना कुठे जायचं होतं. तर त्यामुळे मी ॲज it is केली. मग त्यानंतर आम्ही ॲक्च्युली गाडीला हार लावला आणि मग हार लावल्यावर फोटो वगैरे पण काढले आणि व्हिडिओ वगैरे पण काढला. तर ॲक्च्युली आम्हाला सगळं आधी करायचं होतं, पण आम्हाला ॲक्च्युली यायला वेळ झाला आणि त्याचं कारण असं की भयानक प्रचंड पाऊस होता. आज तुम्ही बघा तर सगळीकडे पाणी पाणी आहे आणि दोन वाजेपर्यंत पाऊस दाखवत होता. तर ॲक्च्युली अजून दोन तर वाजले नाही, पण ऊन आत्ता थोडं थोडं वर येत आहे, पण पाऊस खूप होता, त्यामुळे आम्ही हायवेनी जास्त स्पीडने गाडी चालवू नाही शकलो. त्यामुळे येता येता आम्हाला लेट झाला. आणि तसं एनिवे हा नवीन नवीन लायसन्स आला आहे, नवीन गाडी आहे, तर त्यामुळे मी जास्ती फास्ट चालवली नाही, तर त्यामुळे लेट झालं थोडं. बट it's okay, पूजा छान झाली. अनफॉर्च्युनेटली तुम्हाला नाही दाखवू शकलो, पण पूजा खरंच छान झाली, छान वाटलं. तर चला मग आता आम्ही इकडे प्रसाद घेतो, इथं निघतो.
तर चला आता थोड्या वेळातच रजत खाली येत आहे आणि म्हटलं चला आपण रेडी राहावं, छान मस्त कारमध्ये बसावं, एक चक्कर मारून यावं आणि म्हणून मी स्पेशल छान साडी घातलेली आहे. आता जवळपास पावणे पाच वाजले, पण अंधार झालेला आहे. तर चला आला रजत, <laughs> बेल वाजली. तर जसं की तुम्हाला माहिती आहे आपल्या इथे छान आपण गाडीला हार वगैरे लावतो, छान welcome करतो. इथे तसं नाही होत. त्याच्यामुळे मी काल रात्री छान मस्त बुके आणले होते रजतनी, चार पाच पाच युरोला, आणि मग ते कट करून त्याचा एक हार बनवलेला आहे आणि तो गाडीला लावला. पण अगेन गाडीला हार लावून ड्राईव्ह करता येत नाही, त्याच्यामुळे तो हार परत काढला आणि आता मग आता घराजवळ गाडी आता पार्क केलेली आहे, म्हणजे पार्किंगमध्ये पार्क केलेली आहे. तर मग तिथे जातो आणि परत तिथे जाऊन छान फोटो वगैरे काढतो आणि मग जाऊ आपण बाहेर. झाले आमचे छान फोटोज वगैरे काढून आणि रजतनी स्टेअरिंग व्हीलची वगैरे पूजा करत असताना व्हिडिओ काढली आहे. तिथे खूप छान पूजा दिसते मला. आणि इथे
आणखीन एक गोष्ट दाखवतो तुला, त्यांनी ना
छान केली नाही पूजा वगैरे.
हो पूजा केली आणि त्यांनी हे पण बस ना, तुला बस तर म्हणता येते.
नाही मी नाही बसत. असे धागा पण बांधून दिला त्यांनी.
अरे बस ना. हो धागा बांधला.
गाडीची संपूर्ण पूजा आतून बघितल्यानंतर म्हटलं चला आता चक्कर मारायचं आहे बाहेर, तर हार काढून घ्यावं लागेल. आणि खरं सांगू का, जेव्हा मी हार बनवत होती ना घरी आदल्या दिवशी, तेव्हा मी खूप मोठा लंबा असा धागा ठेवला आणि ते काढत असताना आम्ही दोघं खूप हसत होतो की किती लांब असा धागा ठेवलेला आहे. तर आता आम्हाला आमचा विचार होता की बाहेर जायचं, काहीतरी खायचं, पण अं, बाहेर जाणं इतकं कंटाळवाणं वाटतं मला. त्याच्यामुळे मग आम्ही हार वगैरे काढला, त्याला परत प्लास्टिक बॅगमध्ये टाकून ठेवलं आणि त्यानंतर आम्ही बाहेर गेलो. तर बाहेर ना अ, खूपच सुंदर, म्हणजे जेव्हा असं वाटत होतं की आम्ही नेहमी वॉक करत हे झाडांना असलेली लाइटिंग बघायचो, म्हणजे मार्केटमधली वगैरे. पण तेच सेम कारनी ना खूपच वेगळं वाटत होतं. जसं मी मूव्हीजमध्ये किंवा कोणाच्या अ, व्हिडिओजमध्ये बघत होती, तर तेव्हा असं वाटायचं की किती भारी वाटत असेल ना, तसंच आज वाटत होतं मला. कारण बसमधनं वगैरे आम्ही असं बघायचो, पण बसमधनं आणि कारमध्ये समोरच्या सीटमध्ये बसून, समोरच्या सीटवर बसून ॲक्चुअली खूपच वेगळं वाटत होतं. तर I hope तुम्हाला हे मार्केटमधले सगळे लाइटिंग आणि सगळ्या गोष्टी आवडल्या असतील. मला तर खूपच आवडल्या.
तर आता आम्ही पार्किंगमध्ये आलो आहोत आणि पूजा बघितली तुम्ही. अ, बरंचसं असं झालं की शूट करताना बटन प्रेस नाही झाली, ज्या माझी एक मैत्रीण होती जी शूट करत होती, त्याच्यामुळे बरेचसे <laughs> जे क्लिप्स आहे ते मिस झाले. पण पूजा छान झाली आणि ओव्हरऑल इथे पूजेसाठी अराउंड सेवन्टी युरो घेतात, जास्ती पण घेऊ शकतात, कमी पण, स्वइच्छेने जे काही आहे ते. पण ओव्हरऑल रजतचं दर्शन छान झालं, म्हणजे फास्ट झालं, कारण थोडं लेट झालं होतं पोहोचायला तिथे. अ, पाऊस खूप होता म्हणे जाताना आणि येताना तर पाऊस आणि गारा पण पडल्या, त्याच्यामुळे येताना पण त्याला उशीर झाला. आणि मला ॲक्च्युली साडी वगैरे घालून छान बाहेर फोटो काढायचा होता, पण अगेन साडे तिथे चार, आता चार सव्वा चार वाजता अंधार होऊन जातो. आणि तुमचे गाडी रिलेटेड किंवा लायसन्स रिलेटेड काहीही क्वेश्चन्स असतील की इथे लायसन्स काढायला काय प्रोसेस असते किंवा किती पैसे लागतात, तर एक रजतचा छोटासा अनुभव तो तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून इथे असणाऱ्यांना किंवा इथे येणाऱ्यांना मदत होईल. आणि अ, जे आपल्या भारतामध्ये राहतात त्यांच्यासाठी पण बऱ्याचशा गोष्टी शॉकिंग आहे, कारण जेव्हा आम्ही घरी सांगतो या सगळ्या गोष्टी तेव्हा घरचे पण म्हणतात अरे बापरे असं आहे का. तर अ, या सगळ्या गोष्टी आहे. जसं की घरच्यांना खूप शॉक वाटला होता की नंबर प्लेट जी आहे ती माझ्या बर्थडेची मिळाली. खूप चांगलं वाटलं त्यांना सगळ्यांना बघून आणि रजतची इच्छा होती ती की माझ्या बर्थडेचीच एक नंबर प्लेट असावी. चला आलो आम्ही चक्कर मारून, एक काही खाल्लं नाही पिल्लं नाही, जस्ट चक्कर मारून आलो. खूप पाऊस पण वाढला होता. तर चला आज आमच्या गाडीची पूजा झालेली आहे आणि आजचा हा व्हिडिओ छोटासा इथेच थांबवते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. अ, तुमच्या आशीर्वादासाठी, शुभेच्छांसाठी खरंच मनापासून आभारी आहे. खूप खूप मनापासून धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया मग लवकरच, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.